अभिनव बालक मंदिर तर्फे प्रयागराज महाकुंभ मेळ्यासाठी एक थाळी एक थैली उपक्रम संपन्न. सांगली येथील स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानच्या अभिनव बालक मंदिरतर्फे उत्तर प्रदेश राज्यात प्रयागराज येथे 2025 साली संपन्न होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी एक थाळी एक थैली हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष श्री विजयकुमार नामजोशी म्हणाले की, प्रयागराज महाकुंभ मेळ्यात लाखो भक्तांची मांदियाळी असते. अशावेळी प्लास्टिकमुळे होणारे प्रदूषण अतिशय गंभीर असते. एक थाळी एक थैली या उपक्रमाद्वारे आम्ही पर्यावरणपूरक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन पर्यावरणपूरक सुमारे 900 कापडी पिशव्या देऊन सदर उपक्रमाद्वारे निसर्ग संवर्धनासाठी खारीचा वाटा उचलला आहे. शालेय जीवनामध्येच उत्तम संस्कार मूल्ये रुजविण्याचा शाळेचा प्रयत्न कायम असतो, असे प्रतिपादन मुख्याध्यापक श्री महादेव कुंभार यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते.
कुंभमेळ्यासाठी प्लास्टिकचा वापर खूप होत असतो. यावर्षीचा हा स्तुत्य उपक्रम आहे की हा पर्यावरणपूरक प्लास्टिकच्या थैल्याऐवजी कापडी थैल्या आणि प्लास्टिकच्या पेपर डिशऐवजी आपण त्यांना स्टीलच्या हे देत आहोत, थळ्या देत आहोत आणि हा उपक्रम आपला स्तुत्य आहे. आणि आमच्यापर्यंत अभिनव बालक मंदिरनं हा उपक्रमासाठी जो निधी गोळा केला आहे, त्या सर्वांचं मी कौतुक करतो. धन्यवाद.
आमच्या स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान, विश्रामबाग, सांगली, महाराष्ट्र यांच्या संचलित आमचे अभिनव बालक मंदिर या प्राथमिक शाळेतून आम्ही आपल्या महाकुंभमेळ्यासाठी एक थैली एक थाळी या उपक्रमाअंतर्गत माझ्या पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थी, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि माझ्या संस्थेच्या प्रेरणेनं एकंदरीत अभिनव बालक मंदिरच्या शाळेकडून आम्ही जवळजवळ 900 थैली आमच्या विद्यार्थ्यांनी कॉन्ट्रीब्यूट करून आम्ही आज प्रयागराजसाठी, या महाकुंभ मेळ्यासाठी आमच्या सांगलीतून, महाराष्ट्रातून या प्रयागराज मेळाव्यासाठी अशा प्रकारची थैली आम्ही प्रदान करत आहोत. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यातून एक पर्यावरणविषयक संदेश मिळेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.